आज shanayचा पाचवा वाढदिवस. पाच वर्षाचा कधी झाला कळलंच नाही. पण वाढदिवस एकाच दिवशी पुरता नाही, तर पूर्ण आठवडाभर shanayचा वाढदिवस चालूच होता. अनेक नवनवीन ॲक्टिव्हिटीजसाठी आम्ही जात होतो बाहेर. तर आज आम्ही इथे आलो होतो. इथे कुकीज डेकोरेट करायच्या होत्या. अशी किड्ससाठी ॲक्टिव्हिटी होती आणि सध्या क्रिसमस चालू आहे, त्याच्यामुळे पण सगळीकडे खूप छान सेलिब्रेशन्स चालू आहेत, नवनवीन ॲक्टिव्हिटीज आहेत, मस्त एन्जॉय करतायत मुलं. त्यानंतर shanayला प्री बड्डे गिफ्ट पण मिळालं. छान, म्हणजे घरातली लहान मुलं असतात ना, ती किती मोठी झाली तरी लहानच राहतात, ती कधीच मोठी होत नसतात. जी मोठी असतात ती खूपच लवकर मोठी होतात. तसं असा shanayचा बड्डे अखंड आठवडाभर चालू होता. दररोज तो त्याला नवनवीन गिफ्ट मिळत होते आणि छान वाटत होतं. त्याचा पण पाचवा बड्डे असल्यामुळं थोडंसं त्याला पण स्पेशल वाटावं असं चालू होतं आमचं. आणि छान वाटतं मुलांना असे छोटे छोटे गिफ्ट्स मिळाले की. मग त्याच्या बड्डेसाठीच मी एक दिवस अगोदरच घरच्या घरीच अशी मिठाई पण तयार केली होती. आपली मिल्क पावडर, खोबऱ्याचा किस आणि थोडीशी साखर, त्याच्यामध्ये वेलची टाकून हे बारीक करून घेतले. मिक्सरला अगदी पूड करून घ्यायची त्याची एकदम बारीक अशी. ती वाटून झाली की त्याच्यामध्ये थोडं थोडं आपल्याला दूध घालून मळून घ्यायचे. पीठ मळतो तसं अगदी एकजीव करायचे, सगळं हातानेच मळून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मळल्या जातं, काही गुठळ्या वगैरे राहत नाहीत. हे असं पीठ मळून झालं की आपल्याला आपल्या आवडीनुसार जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते घेऊन मी काजू, बदाम आणि पिस्ता घेतले होते. ते छोटे छोटे तुकडे करून कट करून ते आपल्याला डेकोरेशनसाठी आणि ह्या मिठाईच्या आतमध्ये लागणाऱ्या फिलिंगसाठी वापरायचे आहेत. त्यासाठी मी इकडे सगळं कट करून घेतलं. हे असं एकदम बारीक बारीकच कट केलं होतं पूर्ण काजू, बदाम आणि पिस्ता. त्याच्यानंतर हे मगज घेतले होते. हे सगळं मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि पूर्ण एकत्र करून आपण जे मळून ठेवलेलं पीठ होतं त्यातला थोडासा गोळा घेऊन तो ह्याच्यामध्ये मिक्स केला, कारण याला जरा बाइंडिंग यावं म्हणून. हे आपल्याला मिठाईच्या आतमध्ये फिल करायचं आहे, त्यासाठी हे असं गोळा पूर्ण त्याचा पण एक गोळा केला होता. मग हे आपलं मळलेलं जे पीठच म्हणायचं, हे घेऊन आपण बटर पेपरवरती हे लाटून घ्यायचं आहे. माझ्याकडे बटर पेपर नाही, त्यामुळं मी फॉईल पेपर घेतलेला आहे आणि एक खाली एक वरती फॉईल लावून असं मी लाटून घेतले.
हे आपल्याला असं स्क्वेअरमध्येच किंवा असं उभट लाटायचे, गोल काही लाटायचं नाही आहे, कारण आपल्याला मिठाई तशी बनवायची त्याच्यामुळं. मग ही आपण घेतलेली फिलिंग त्याच्या आतमध्ये ठेवून हे असं व्यवस्थित फोल्ड त्याच्यावरती करून थोडंसं साईडने प्रेस करायचे आणि ते अगदी त्याच्या मापाचंच आपण लाटून घ्यायचे, म्हणजे ते बाहेर येत नाही फिलिंग. आणि अगदी व्यवस्थित प्रेस करून चारी साईडनी त्यानंतर आपला कागद काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपण बारीक केलेले ड्रायफ्रूट्स वगैरे घालून आपल्याला हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायचे. आणि अशी छान अशी मिठाई मी घरच्या घरीच तयार केली होती. खूप छान होते, ना गॅस ना काही, अगदी कमीत कमी वेळेमध्ये मिठाई तयार झालेली आहे आणि चवीला पण खूप छान लागते. तर ही अशी छान मिठाई मी तयार केली, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आमचं हे गोंडस बाळ शनू बेबी सतत म्हणत असतं, मम्मा मी किंग आहे, मला किंगसारखं आंघोळ करायची आहे. म्हटलं चला वाढदिवस पण आहे आणि त्याची ही इच्छा पण आपण पूर्ण करू. मग किंगची आंघोळ घातली आम्ही त्याला. तर shahisnan असंच आपल्या दारातलीच झाडाची गुलाबाची फुलं, दूध आणि हे घेऊन असं छान सकाळी सकाळी त्याला मस्त आंघोळ घातली. <laughs> किंग किंगसारखी आंघोळ करायची होती त्याचं. आंघोळ झाल्यानंतर हे असं मी त्याचं औक्षण करून घेतलं आणि त्यानंतर आम्ही सगळे निघालो shopping साठी. थोडंसं फिरलो, खेळलो, फोटोज वगैरे काढले आणि मग गेलो मुलांच्या आवडीचे खेळणी घेण्यासाठी. त्यांना आवडतील असे बड्डेसाठी अर्णवला आणि shanayला दोघांना पण गिफ्ट घेतले. मग त्यांना काय काय आवडतं.
Enjoy your day. Celebrate, celebrating you. Happy, happy birthday to you. Happy, happy.
Happy birthday to you. Happy, happy birthday.
त्यानंतर संध्याकाळी असा घरच्या घरीच आम्ही फक्त चौघांनीच मिळून shanayचा वाढदिवस साजरा केला. तर असं छोटंसं सेलिब्रेशन केलं होतं वाढदिवसाचं. केक पण मीच डेकोरेट केलेला आहे, पण त्याचं काही मी शूटिंग वगैरे केलेलं नाही आहे. असा shanayचा वाढदिवस आम्ही साजरा केला मस्त.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy, happy birthday.
वाढदिवस झाल्यानंतर आणखी काय काय गिफ्ट आणले ते पाहण्याची मुलांची गडबड चालू होती तिथे. तर त्यांच्यासाठी हा असा छोटासा टेंट पण आणला होता गिफ्टमध्ये दोघांनाही.
Today you were born. Now enjoy your day. Woohoo! Celebrate, celebrating you. Happy, happy birthday to you. Happy, happy birthday.
हा असा छानसा टेंट आमच्या फ्रंट यार्डमध्येच ठेवला होता आणि रात्रीचे नऊ वाजलेत पण एवढा उजेड होता बाहेर, त्याच्यामुळे आम्ही जरा बाहेरच बसलो होतो. आणि मस्त इथं हे मुलांचे गिफ्ट घेऊन ते पण बसले होते, छान वाटत होतं त्यांना.
Happy, Happy birthday to you. Happy, happy birthday to you. Ooh. Happy, happy birthday to you. Happy, happy birthday to you. Woo-hoo-hoo. Woo-hoo-hoo.